मोखाडा इथल्या नदीच्या पुलाखाली 25 वर्षीय तरुणीचा मृतदेह गोणीत भरून फेकलेला 5 दिवसांपूर्वी आढळला होता. गुन्हेगारांनी कुठलाही ठोस पुरावा मागे न सोडता त्या गोणीवर ब्ल्यू शाईनं लिहिलेल्या SM 28 या एका मार्कवरून गुजरात सिल्वासा असा शोध घेत स्थानिक गुन्हे शाखेनं मोखाडा पोलिसांच्या मदतीनं तरुणाच्या प्रियकरासह अन्य 2 आरोपींना अवघ्या 3 दिवसांत अटक केली. घाटकरपाडा इथं 1 एप्रिल रोजी एका महिलेचा मृतदेह सुतळीच्या गोणीमध्ये भरून फेकलेला आढळला. कोणताही पुरावा नव्हता. मात्र मृतदेह भरलेल्या गोणीवर लिहिलेल्या SM 28 या मार्कच्या साहाय्यानं आणि गोणीत सापडलेल्या मटारचे दाणे या पुराव्याच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक प्रदीप पाटील, मोखाड्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रेमनाथ ढोले, अनिल भटकर, पोलीस उपनिरीक्षक रोहित खोत, स्वप्नील सावंत देसाई, रवींद्र वानखेडे यांनी नाशिक भाजी मार्केट इथं तपास सुरू केला. मटार हा सध्या मध्य प्रदेश तसंच शिमला इथून महाराष्ट्रात येत असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी थेट हिमाचल प्रदेश गाठून तिथल्या व्यापाऱ्यांकडे माहिती घेतली असता हा माल वापी येथील होलसेल व्यापाऱ्यांकडे पाठवल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी वापी इथं माहिती घेतली असता हाती पुरावा न मिळाल्यानं हा तपास थांबतो असं वाटत होतं. मात्र तलासरी पोलीस ठाण्यातील सहाय्यक फौजदार नितीन माळी यांना मृत महिला गुन्हा घडण्याच्या 3 दिवसांपूर्वी मुंबई अहमदाबाद मार्गावरील महालक्ष्मी मंदिरात येऊन गेल्याची माहिती मिळाली आणि हत्येचा छडा लागला. नेपाळ येथील रहिवासी असलेली मृत मुलगी काजोल गुप्ता हिचं राजकुमार राजबिहारी वरही वय 24 वर्षे याच्याशी प्रेमसंबंध होते. आरोपी राजकुमारच्या घरातून काजोलला विरोध असल्यानं तिचा काटा काढण्याच्या हेतूनं आरोपी सुरेश सिंग वय 50 राहणार सिल्वासा यानं एक कार भाड्याने घेतली. कारमध्ये राजकुमार, काजोल आणि अन्य 3 आरोपी कार चालक बालाजी वाघमारे वय 30 हे सिल्वासा इथून महालक्ष्मी मंदिर डहाणू इथं आणि नंतर त्र्यंबकेश्वर नाशिक परिसरात फिरायला गेले. 1 एप्रिलच्या रात्री मोखाड्यातील जंगलात या आरोपींना काजोल हिला स्कार्फनं गळा आवळून ठार मारलं आणि कारमध्ये असलेल्या गोणीमध्ये बांधून मृतदेह पुलाखाली फेकून दिला. या प्रकरणी मोखाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. RB न्यूजसाठी मलिक शेख, मोखाडा.